अ, काल जो साहेब सोमंतळीमध्ये अ, खुनाचा प्रकार झाला अनैतिक संबंधातून, याबाबत आपण काय अ, सविस्तर माहिती द्याल?
सदरचा गुन्हा काल पोलीस स्टेशन फलटण ग्रामीण या ठिकाणी गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार सव्वीस या गुन्हा रजिस्ट्रेशन नंबरनं हा गुन्हा दाखल झालेला आहे. यातील मयत व्यक्ती सतीश उर्फ आप्पा दडस हा परवा दिवशी मिसिंग असल्याबाबत त्याच्या भावानं आपल्या फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल केलेली होती परवा दिवशी रात्री. त्यानंतर काल ह्या मिसिंगचा शो तपास चालू असताना त्या दरम्यान हा अ, खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप जगताप, तपासी अधिकारी ए पी आय सुबनावळ आणि पोलीस उपनिरीक्षक पवार यांनी खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या चार तासामध्ये या संपूर्ण खुनाचा छडा लावून यामधील जे दोन आरोपी आहेत आणि एक महिला आरोपी, या तिघ तिन्ही आरोपींना या ठिकाणावरती अटक करण्यात आलेला आहे. सदरचा जो अ, गुन्हा आहे हा अनैतिक संबंधातून यातील आरोपी असणारा जो व्यक्ती आहे त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर या दोघांनी मिळून, या पत्नीच्या साह्यानं, या महिलेच्या साह्यानं, या तिघांनी मिळून हा खून केल्याचं या तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे. मयताचं जे शव आहे ते शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालय पुणे या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि त्या अनुषंगानं अधिकचा तांत्रिक व वैज्ञानिक पुरावा गोळा करून खुनाचा तपास चालू आहे.